नमस्कार मित्रांनो, अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन अर्थात वर्ल्ड हेरिटेज डे आहे. पृथ्वीवरील सांस्कृतिक वारसा आणि विविधता याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भारतात अशी चाळीस स्थाने आहेत, यामध्ये बत्तीस सांस्कृतिक, सात नैसर्गिक आणि एक मिश्रित निकष स्थान समाविष्ट आहे. प्रत्येक एप्रिल महिन्यात येणारा जागतिक वारसा स्थळ दिन आपल्याला आठवण करून देतो की आपल्या सभोवतालच्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि नैसर्गिक सौंदर्याचा खजिना किती अमूल्य आहे. आपण हमखास अजिंठा, वेरूळ, हम्पी, ताजमहाल किंवा खजुराहोच्या लेण्या आठवतो. आज या दिवसाचं औचित्य साधून तुम्हाला एका अशा जागेची माहिती देत आहोत जी अजूनही इतिहासाच्या गर्द धुक्यात लपलेली आहे. ती जागा, ते स्थळ म्हणजे पाटणची राणी की वाव. हो, हे स्थळ महाराष्ट्रात नसून गुजरातमध्ये आहे, पण इतकं अप्रतिम आहे की त्याचं वैश्विक महत्त्व लक्षात घेता ते अधिक लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. उत्तर गुजरातमधल्या पाटण शहराजवळ असलेली ही वाव म्हणजे केवळ पाणी साठवण्यासाठीची जागा नव्हे, तर एक वास्तुकलेचा अद्वितीय नमुना आहे. ही वाव अकराव्या शतकात सोलंकी वंशाच्या राणी उदयमतीनं आपल्या पती भीमदेवच्या स्मरणार्थ बांधली होती. ही सात मजली वाव जमिनीच्या आत खोल गेलेली असून तिच्या भिंतीवर हजारो मूर्ती कोरलेल्या आहेत. भगवान विष्णूच्या दशावतारापासून लेकरांच्या खेळापर्यंत इतकं सूक्ष्म कोरीव काम की आधुनिक कलाकारही थक्क होतील. आता तुम्हाला असं वाटत असेल की का आहे हे स्थळ अद्वितीय, तर युनेस्कोने याला दोन हजार चौदा मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. ही वाव भूमिगत असून सुद्धा संरचनात्मक दृष्टिकोनातून आजही अबाधित आहे. इथं केवळ पाण्याचा साठा नव्हता, तर ती एक धार्मिक आणि सामाजिक जागाही होती, जिथं स्त्रिया, कुटुंब आणि संत एकत्र यायचे. वाव ही वास्तुशास्त्र, जलसंधारण आणि सौंदर्य यांचा उत्तम संगम आहे. आता प्रश्न निर्माण झाला की फार लोकांना हे माहीत नाही, तर कारण याचं स्थान थोडं दूर आहे आणि अजिंठा वेरूळ सारखं प्रसिद्ध न झाल्यामुळे ती केवळ इतिहासप्रेमी किंवा वास्तुकला अभ्यासकांपुरतीच मर्यादित राहिली आहे. पण आता ती जागतिक नकाशावर झळकू लागली आहे. आपण आपला इतिहास समजून घेतल्यासच आपली ओळख टिकवू शकतो. या वर्षीच्या जागतिक वारसा स्थळ दिनी चला अशी एखादी जागा शोधूया जिच्याबद्दल फार कुणाला माहिती नाही, पण जी आपल्या संस्कृतीचा अमूल्य भाग आहे. तुम्हाला जर अशी जागा किंवा असं स्थळ माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा किंवा आपलाही एखादा अनुभव आमच्यासोबत शेअर केल्यास आम्हाला नक्कीच आनंद होईल. धन्यवाद.